नमस्कार, MAVAL 24 TAASमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यामध्ये एक दुर्दैवी घटना घडलेली आहे की मावळामध्ये तिहेरी हत्याकांडामुळे मावळ हादरलेलं आहे. मावळ तालुक्यामध्ये वारंवार काही ना काही घटना घडतच असतात आणि या हत्याकांडांनी परिसरामध्ये खळबळ उडालेली आहे. वराळे समता कॉलनीमधील आरोपींनी ज्या महिलेचा पती हा विदेशामध्ये कामासाठी असतो त्या महिला ही गरोदर झाल्याने महिलेचा गर्भपात करण्यासाठी या ठिकाणी आरोपींनी मित्राच्या साह्याने कळंबोली येथील अमर हॉस्पिटल या ठिकाणी महिलेला नेण्यात आलं आणि महिलेला त्या ठिकाणी नेल्यानंतर गर्भपात करत असताना तिचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर आरोपी त्या ठिकाणी न थांबता आरोपींनी मुंबईवरनं तळेगाव दाभाडे हद्दीत येऊन चाकण इंदोरी परिसरामध्ये जे इंद्रायणी नदी आहे या नदी पुलामध्ये महिलेचा मृतदेह नदीवरनं वाहत्या पाण्यात फेकून दिला. त्यानंतर तिथं न थांबता आरोपींनी ज्या मृत महिलेची दोन मुलं होते त्यामध्ये एक 5 वर्षाचा मुलगा आणि एक 2 वर्षाचा मुलगा, या दोन्ही मुलांना जिवंत पाण्यात फेकलं. या घटनेनी ही घटना 6 जुलै ते 9 जुलै 2024 दरम्यान घडलेली आहे. या संदर्भात जो आरोपी आहे, आरोपीचं नाव आहे गजेंद्र जगन्नाथ दगडखैर, वय वर्षे 37, राहणार समता कॉलनी वराळे. त्यानंतरचा आरोपी आहे रविकांत भानुदास गायकवाड, हा सावेडी अहमदनगरचा आहे आणि गर्भपात करण्यासाठी जी महिला एजंट नाव बुधवंत, पूर्ण नाव माहिती नाही. आणि चौथा आरोपी आहे अमर हॉस्पिटल कळंबोली येथील डॉक्टर. यापैकी दोघांना तळेगाव MIDC पोलिसांनी अटक केलेली आहे आणि वडगाव मावळ न्यायालयामध्ये त्या दोघांना हजर करण्यात येत आहे. तर मावळ तालुक्यामधली ही दुर्दैवी घटना, या घटनेने महिला सुरक्षित आहेत का असा प्रश्न उपस्थित होत आहे आणि या गुन्ह्याचा तपास तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप रायनावर करत आहेत. पण हा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी पिंपरी पोलिसांची या ठिकाणी बातमी देण्यात आली होती आणि त्या बातमीच्या अनुषंगाने जो आरोपी आहे गजेंद्र दगडखैर हा फिर्यादीचे वडील यांच्याशी जाऊन चौकशी करायचा की सापडली का नाही, कुठे आहे, असं नाटक करता करता मिसिंगवरनं निष्पन्न झालं आणि अखेर आरोपीला आरोपींना तळेगाव MIDC पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. तर या घटनेमुळं मावळ तालुक्यामध्ये हळहळ व्यक्त होत आहे की चिमुकल्या जीवांना तरी आरोपींनी सोडायचं होतं, पण ते सोडलेलं नाही. मावळ दिवसेंदिवस गुन्हेगारीकडे वळत आहे का, असा प्रश्न निर्माण होत आहे. दिवसाढवळ्या होणाऱ्या हत्या, दिवसाढवळ्या होणारे गोळीबार, मावळामध्ये सर्वाधिक पिस्टन, गावठी बंदुकी, गुन्हेगारांचं स्तोम माजल्यासारखं दिसत आहे. तर मावळामधली ही गुन्हेगारी केव्हा रोखली जाणार याकडे नागरिकांचं लक्ष आहे. पोलिसांनी आरोपींना बेड्या ठोकल्या, पण आता ह्या घटनेला 6 जुलै ते 9 जुलै दरम्यान ही घटना घडली आणि 22 जुलै 2024 रोजी झिरोनी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथून या ठिकाणी तळेगाव MIDC police स्टेशनला गुन्हा वर्ग करण्यात आलेला आहे. तर या गुन्ह्याचा तुर्तास तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्याम मस्के करत आहेत. तर आरोपीला न्यायालयात हजर केलं जाते. काय न्यायाधीश या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी परिसराकडनं मागणी होत आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.